The Daily Update News.
यवतमाळ नगरपालिकेत भाजपचे वर्चस्व, दत्ता कुलकर्णी उपनगराध्यक्षपदी. यवतमाळ नगरपालिकेत तब्बल 3 वर्षानंतर पहिली सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. या सभेत भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक दत्ता कुलकर्णी यांची उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नगराध्यक्ष ॲडव्होकेट प्रियदर्शिनी उईके यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा पार पडली. उपनगराध्यक्ष पदासाठी दत्ता कुलकर्णी यांच्या विरोधात एकही अर्ज न आल्याने त्यांची निवड बिनविरोध घोषित करण्यात आली आहे. सभागृहातील संख्याबळाच्या आधारे पाच स्वीकृत सदस्यांची घोषणा करण्यात आली. रेखा कोठेकर, अमोल देशमुख आणि पंकज नानवानी भाजपाच्या तीनही जागा, शिवसेना एक जागा गजानन इंगोले, तर काँग्रेस एक जागा संतोष बोरोले. दत्ता कुलकर्णी यांचा प्रशासकीय अनुभव शहराच्या विकासाला गती देणारा ठरेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. तर नगराध्यक्ष ॲडव्होकेट प्रियदर्शनी उईके यांनी आता स्वच्छता, पाणीपुरवठा आणि मूलभूत सुविधांना प्राधान्य देण्याचा संकल्प केला आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.